आनंदगडचा शनिवारी रौप्यमहोत्सवी वर्धापन दिन. अकोले. अकोले तालुक्यातील वीरगाव येथील आंतरभारती रुरल इंटरनॅशनल मेडिकल एज्युकेशन ट्रस्टच्या रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त आनंदगड शैक्षणिक संकुलात वर्धापन दिन व कृतज्ञता समारंभाचे आयोजन करण्यात आले आहे. 12 जुलैला सकाळी 10 वाजता माजी मंत्री मधुकर पिचड यांच्या अध्यक्षतेखाली व महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्यासह आमदार सत्यजित तांबे, माजी आमदार वैभव पिचड, संजीवनीचे अध्यक्ष विवेक कोल्हे, लिज्जत पापडचे कार्यकारी संचालक सुरेशराव कोते, शिर्डी संस्थानचे विश्वस्त डॉक्टर जालिंदर भोर, अगस्त्यचे अध्यक्ष सीताराम गायकर, आदिवासी विकास विभागाचे सह आयुक्त संतोष ठुबे, मुख्य अभियंता राजेंद्र रहाणे, सिने दिग्दर्शक सुधीर पठाडे या मान्यवरांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम होईल, असे संस्थेचे अध्यक्ष रावसाहेब वाकचौरे यांनी सांगितले.